शेतकरी नेते रविकांत तुपकर पीक विम्याच्या प्रश्नावर आक्रमक झालेत. तुपकरांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. बुलढाण्यातल्या जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये ते ठाण मांडून बसलेत. गेल्या वर्षभरापासून शेतकऱ्यांना सरकारकडून आणि प्रशासनाकडून तारीख पे तारीख दिली जाते, मात्र त्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा होत नाही आणि हा मुद्दा घेऊन तुपकरांनी ठिय्या मांडलेला आहे. या संदर्भात रविकांत तुपकरांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
शेतकरी नेते रविकांत तुपकर पुन्हा एकदा आंदोलन करतायत, मात्र ते आता कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये त्यांचं बेडच घेऊन आलेले आहेत. गादी गिदी.
अहो, मागच्या वर्षीचे विम्याचे पैसे अजूनपर्यंत यांनी आम्हाला दिले नाही. मागच्या वर्षीपासून आम्ही आंदोलन करतो, हे तारखावर तारखा देतात, मूर्ख बनवतायत. नियम असा आहे की एखाद्या शेतकऱ्यांनी जेव्हा विमा कंपनीकडे नुकसानीची तक्रार केली तर दहा दिवसाच्या आत पंचनामा, पुढच्या पंधरा दिवसाच्या आत पैसे, म्हणजे पंचवीस दिवसात ही प्रोसेस संपायला पाहिजे. पंचवीस दिवसात जर शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नाही तर त्या कंपनीवर बारा टक्के व्याजानं शेतकऱ्यांना पैसे दिले पाहिजे, अशी कायदा आहे आणि कंपनीवर कारवाई झाली पाहिजे, ब्लॅकलिस्टेड झाली पाहिजे ती कंपनी. परंतु यातलं काहीच झालं नाही. हे फक्त तारखावर तारखा देतात. हे जिल्हा कृषी अधीक्षक त्या कंपनीशी सामील आहे, यांनी कंपनीकडून पैसे आणले असतील त्यामुळे या कंपनीला पाठीशी घालतात.
नाही नाही, पण तुमचं आता अजितदादा सोबत बैठक झाली होती mumbai मध्ये, त्यामध्ये काय झालं?
नाही, त्या दिवशी त्या बैठकीला कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब नसल्यामुळं विम्याच्या संदर्भामध्ये कारवाईच्या संदर्भात काही तिथं झालं नाही. फक्त कृषी सचिवांनी आम्हाला सांगितलं पंधरा सप्टेंबरला पैसे येतील, अजूनपर्यंत पैसे आले नाही आणि आमचे आता पेशन्स संपले, आमचा संयम तुटला. म्हणून मी सकाळी वैतागून, शेतकऱ्यांचे फोनवर फोन येतात आम्हाला, वैतागून बॅग भरली सगळी सामानाची, माझं अंगावरचं घेतलं, गादी घेतली, उशी घेतली आणि इथं मुक्कामाला येऊन बसलो.
इथंच मुक्काम करायचं समजा,
इथंच थांबणार आता, त्यांना सोबती थांबतो ना आता. किमान या आंदो मुक्काम आंदोलनाच्या धाकानं तरी हे बोलतील, पण हे निगरगट्ट आहे, कंपनीची भाषा बोलतायत, एकदम ठसणीत आहे, अहंकार आपल्या पदाचा, इगो आहे त्यांना प्रचंड स्वतःचा, म्हणून इथं मुक्काम करतोय लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने.
याच्यातून मार्ग निघेल असं वाटतं तुम्हाला?
बघू मार्ग काय निघणार नाही. या कंपनीच्या उरावर बसून एक एक रुपया शेतकऱ्यांचा वसूल केल्याशिवाय थांबणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
म्हणजे सरकारची कंपनी लाडकी असं म्हणायला,
हो, सरकारची कंपनी लाडकी आहे, एआयसी कंपनी सरकारची जवाई आहे, त्या कंपनीवर कारवाई होणार नाही हे म्हणतात, त्या कंपनीवर मी कारवाई करू शकत नाही, नियम नाही. मग त्या कंपनीला शेतकऱ्यांना लुटायची परवानगी दिलेली आहे.
शेतकरी लाडका नाही समजा.
नाही, शेतकरी लाडका नाही, एआयसी कंपनी लाडकी, विमा कंपन्या लाडक्या, कृषी अधीक्षक लाडके.
व्हिडिओ चॅनल श्रीकांत मी Mayur Nikam, Zee Media, Buldhana.
Zee चोवीस तास.